बोलभिडूच्या बूकमार्क या सदरामध्ये मी प्रणव सखदेव तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मला असं वाटतं की माणसाच्या तीन मूलभूत गरजा असतात, अन्न, वस्त्र, निवारा. त्यामध्ये मी एक आणखीन मूलभूत अशी गरज ॲड करीन, ती म्हणजे पुस्तकं, वाचन. वाचनामुळे इतक्या महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला माणूस म्हणून मिळतात की त्या मला असं वाटतं खूप आयुष्यभर आपल्याला पुरतात. मला स्वतःला असं वाटतं की लहान वयामध्ये जितक्या लवकरात लवकर मुलांना पुस्तकं आणि पुस्तकं म्हणजे काय असतं ते हाताळायला जितक्या जास्तीत जास्त प्रमाणात मिळतील तितकं जास्त त्यांना त्यांच्या पुढच्या आयुष्यात फायदा होतो. लहान असताना मला जे पाठ्यपुस्तकातले धडे असायचे ते कंटाळवाणेच वाटायचे किंवा हे का लिहिलं आहे लेखकांनी आणि का आपल्या डोक्याला त्रास असंच वाटायचं. पण साधारण मी आठवीत असताना कविता लिहायला लागलो आणि मग माझ्या लक्षात आलं की अरे ही काहीतरी इंटरेस्टिंग गोष्ट आहे. आणि कल्याणमध्ये, म्हणजे मी कल्याणमध्ये लहानाचा मोठा झालो, तर तिकडे खूप मोठी साधारण 150-200 वर्ष जुनी लायब्ररी होती. त्या लायब्ररीमध्ये जेव्हा पहिल्यांदा गेलो तेव्हा माझ्या लक्षात आलं की जगामध्ये पहिले इतकी पुस्तकं आहेत आणि पुस्तकांमध्ये माणसांचे अनुभव असतात, त्यांना जे काय वाटत असतं, त्यांच्या भावभावना त्यांनी व्यक्त केलेल्या असतात आणि पुस्तकांमधून आपण त्या एका घरी एका जागी बसून अनुभवू शकतो. तेव्हापासून मग मात्र माझा पुस्तकांशी चांगली मैत्री झाली, गट्टी जमली. मी पहिल्यांदा मला असं आठवतंय की कविता जास्त वाचल्या आणि मर्ढेकरांच्या कविता हे पुस्तक मी पहिलं वाचलं आणि ते मला प्रचंड प्रभावित करून गेलं होतं त्यावेळी, त्या वयातसुद्धा. कारण त्यांची आम्हाला एक कविता होती अभ्यासाला आणि ती वाचत असताना मला असं लक्षात आलं की या माणसानं काहीतरी वेगळं लिहिलं आहे आणि जे आपण आत्ता कविता लिहितोय त्याच्यापेक्षा वेगळं आहे. म्हणजे आपली कविता ही जस्ट टलाट मला म करणारी आहे आणि मर्ढेकरांनी किंवा त्यानंतर इतर ज्या कुठल्या कवींच्या कविता मी वाचल्या त्यांनी मात्र काहीतरी आणखीन जास्त एक्सप्लोअर करायचा प्रयत्न केला आहे. त्यांनी जीवनाकडे वेगळ्या दृष्टीने ते बघतायत. अशा प्रकारे माझा वाचनाचा प्रवास सुरू झाला. त्यानंतर एक एक करत वेगवेगळ्या पहिल्यांदा कवींची पुस्तकं मी जास्त करून वाचायचो. मग त्याच्यामध्ये बापट, vasant bapat असतील, mangesh padgaonkar असतील, मर्ढेकर असतील, हे जे पॉप्युलर कवी ज्याला आपण म्हणूया की ज्यांची नावं तेव्हा माहिती झाली होती, त्यांच्या कविता जास्त करून वाचायला लागलो. आणखीन थोडा मोठा झाल्यावरती कॉलेजमध्ये गेल्यावरती किंवा कॉलेजच्या आसपासच्या वयामध्ये माझं साठोत्तरी कवी म्हणजे arun kolatkar, दीपू चित्रे, त्याच्यानंतर bhalchandra nemade, वसंत गुर्जर, त्याच्यानंतर तुलसी परब अशा कवींची ओळख झाली आणि त्याच्यातले कोलटकर आणि दीपू चित्रे हे कवी मला प्रचंड आवडले आणि त्यांचा खूप मोठा प्रभाव पडला. कोलटकरांचं एक पुस्तक चिरीमिरी नावाचं, ते मला प्रचंड आवडतं आणि मला असं वाटतं की ते ज्यांना कोणाला गंभीर कविता लिहायच्या आहेत त्यांनी आयुष्यात एकदा तरी ते पुस्तक वाचलं पाहिजे. नामदेव ढसाळांची पुस्तकं तर जवळपास सगळ्यांनी वाचलीच पाहिजेत, कारण त्यांनी ज्या प्रकारे त्यांची कविता बदलत गेलेली आहे किंवा त्यांनी ज्या प्रकारे वेगवेगळ्या गोष्टी मांडलेल्या आहेत आणि आपलं काय म्हणूया की जी एक आपण एका चौकटीत आयुष्य जगत असतो ती चौकट मोडून टाकायचा प्रयत्न केलेला आहे. तो अनुभव सगळ्यांनी एकदा तरी, कमीत कमी एकदा तरी घेतला पाहिजे. हे दोन कवी मला त्या वयात सगळ्यात जास्त प्रभावित करून गेले. मग हळूहळू मी फिक्शनकडे म्हणजे कथा आणि कादंबरीकडे माझा ओढा वाढला आणि इंग्रजी साहित्याकडे सुद्धा वाचायचा कल वाढला. माझं सगळं शिक्षण मराठी माध्यमात प्रामुख्यानं झालं, त्यामुळे थोडा न्यूनगंड होता, आपल्याला इंग्लिश येईल का, आपल्याला इंग्लिश वाचता येईल का. मराठी तर वाचत होतो, पण इंग्रजी म्हणजे 200 पानं वाचणं इंग्रजीची ह्या एक थोडासा त्याला जो बैठक लागते ती बैठक आपल्याला जमेल का. त्यावेळेला मला दिलासा दिला तो चेतन भगत. चेतन भगतनी मला कॉन्फिडन्स दिला की मी इंग्रजी वाचू शकतो. इंग्रजी वाचायला लागल्यावर मग तर खूप मोठं साहित्याचं जग, पुस्तकांचं जग खुलं झालं. पहिल्यांदा मला असं आठवतंय की मी कॉलेजमध्ये असताना जे गंभीर लेखक वाचले त्याच्यात जो मला स्वतःला अजूनही आवडणारा लेखक आहे तो काफ्का. काफ्काच्या ट्रायलने मी जेव्हा पहिल्यांदा वाचली तेव्हा अक्षरशः पछाडून गेलो होतो, कारण त्याच्यातली जी वाक्यरचना आहे, त्याच्यातलं जे जग उभं केलेलं आहे आणि जी मोठमोठी वाक्य आहेत, म्हणजे प्रचंड मोठमोठी वाक्य, एक एक पान दोन दोन पान वाक्य आहेत, तर हे सगळं काय आहे? कारण असं मी यापूर्वी मराठीत तर वाचलं नव्हतंच, पण इतरही कुठे वाचलं नव्हतं. तर काफ्कानी मी भारावून गेलो. तर ट्रायल ही सुद्धा कादंबरी मला असं वाटतं की ज्याला कोणाला गंभीर किंवा अगदी जीवनाकडे काहीतरी वेगळ्या दृष्टीने बघायचं आहे त्यांनी सुद्धा ट्रायल एकदा तरी वाचली पाहिजे. मग सार्त्र आहेत, काम्यू आहेत, हे लेखकसुद्धा हळूहळू वाचले. मला म्हणजे काम्यूची आउटसायडरबद्दल बरंच बोललं जातं, पण मला त्याचं प्लेग नावाचं एक जे पुस्तक आहे, ती कादंबरी आहे, ते आउटसायडरपेक्षा जास्त आवडतं. प्लेगमध्ये आत्ता आपण नुकताच करोनाचा सगळा काळ अनुभवला, तशीच प्लेगची साथ पसरलेली आहे आणि ती साथ पसरल्यावरती त्या समाजाचा एका कल्पित असा समाज त्यांनी निर्माण केला आणि त्या समाजात काय काय घडामोडी घडायला लागतात, लोकांमध्ये काय काय इंटरॅक्शन्स होतात आणि त्यातून मानवी भावभावनांची काय उलथापालथ होते, याचं खूप सुंदर आणि खूप विषण्ण करणारं असं चित्रण प्लेगमध्ये आलेलं आहे. तर प्लेग ही कादंबरीसुद्धा मला असं वाटतं वाचायला हवी. त्याच्यानंतर मराठीमध्ये जर कथा कादंबरी या झोनकडे जायचं तर विलास सारंग या लेखकानं मला खूप प्रभावित केलं. त्यांचं चिरंतनाचा गंध असेल किंवा अमर्याद आहे बुद्ध हे पुस्तक असेल किंवा रुद्र हे पुस्तक असेल, किंवा त्यांनी केलेलं नॉन फिक्शनचं जे लिखाण आहे, त्यांचे लेख आहेत, हे मी एका झपाट्याने एका मागोमाग एक, एका मागोमाग एक, तेव्हा कारण सवय लागली होती की आता एक लेखक आवडला की मग त्याची सगळीच पुस्तकं मिळवायची आणि ती वाचून काढायची. त्यामुळे विलास सारंग या लेखकानं मला खूप प्रभावित केलं आणि विलास सारंगांची पुस्तकंसुद्धा मी अजूनही ज्यांना नव्यानं लिहायचं आहे किंवा जे लिहित आहेत त्यांनी एकदा तरी वाचली पाहिजेत असं रेकमेंड करतो. त्याच्यानंतर जयंत पवार, सतीश तांबे, मेघना पेठे, त्याच्या बाबूराव बागुल, दया पवार यांच्या पुस्तकांनी सुद्धा खूप वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव आणि वेगवेगळ्या प्रकारच्या मांडणी कशी होऊ शकते, एखादा लेखक कशा वेगवेगळ्या प्रकारे त्याला आलेले अनुभव किंवा त्यांनी ऐकलेले अनुभव किंवा जे काही फिक्शन ज्याला आपण म्हणतो ते कशा प्रकारे रचू शकतो याची काय म्हणूया एक वस्तुपाठ या लेखकांनी दिला. म्हणजे बाबूराव बागुल मला अभ्यासालाच होते BAच्या शेवटच्या वर्षाला. त्यांची सूड आणि अघोरी या दोन कादंबऱ्या मला खूप प्रभावित करून गेल्या, खूप अजूनही आवडतात. त्याच वेळेला मेघना पेठेंची आस्था आणि गवारीची भाजी, हंसा केला हे जे त्यांचे कथासंग्रह आहेत खास करून ते सुद्धा मला असं वाटतं की खूपच चांगले आहेत आणि ते पण वाचले पाहिजेत. एक वेगळ्या प्रकारचा काय म्हणूया स्त्रीवाद किंवा मानवतावाद आणि म्हणजे माणसांच्या नात्यांची जी गुंतागुंत असते आणि त्यातून जो एक केऑस निर्माण होतो, जो एक कोलाहल निर्माण होतो, त्याचा कुठेतरी वेध घेण्याचा प्रयत्न या सगळ्या त्यांच्या लेखनातून त्यांनी केला आहे. सतीश तांबेंचं रसातळाला खपचं आणि राज्यराणीचं होतं ही दोन पुस्तकं विशेष करून मला सजेस्ट करावीशी वाटतात, कारण त्यातून तांबेंनी खूप वेगवेगळ्या म्हणजे अधोलोकापासून ते मध्यमवर्गीय आयुष्य जगणारी माणसं यांच्या अंतरंगामध्ये सुद्धा काय काय प्रकारच्या छोट्या मोठ्या हिंसा, छोट्या मोठी दुःख आणि त्याचे उद्रेक कसे होत असतात, असं इतकं बारीक बारीक त्याचे तपशीलवार वर्णनं ते करतात. म्हणजे मला एक इकडे अगदी आवर्जून सांगावंसं वाटेल की पहिल्यापासून जेव्हापासून मी वाचतोय तेव्हापासून मला असं वाटतं की वाचनीयता हा खूप महत्त्वाचा गुण असला पाहिजे साहित्यामध्ये आणि हे जे सगळे लेखक आहेत त्यांच्यामध्ये मला कुठे ना कुठेतरी हा गुण कायम सापडत आला, काहीतरी इंटरेस्ट निर्माण झाला, काहीतरी आणखीन वाचत राहावं असं वाटलं. त्याचबरोबर मी रत्नाकर मतकरी, नारायण धारप म्हणजे हे थोडेसे पॉप्युलर किंवा मी ज्याला म्हणूया की गूढकथा, भयकथा लिहिणारे या अंगाने जाणारे, मी पूर्णपणे असं म्हणणार नाही की ते काय म्हणूया ते फक्त तेवढाच गोष्ट आहे, तेवढंच फक्त त्याच्यात गूढ आणि भय असतं. त्याच्या पलीकडे सुद्धा त्यांनी मानवी जगण्याचा खूप वेगवेगळ्या प्रकारे वेध घेतलेला आहे. कविता वाचणं हळूहळू कमी होत गेलं आणि फिक्शन, नॉन फिक्शन वाचणं जास्त वाढत गेलं. त्याच्यामध्ये मग मार्खेज किंवा काही लॅटिन अमेरिकन लेखक, म्हणजे रॉबर्तो बोलानोसारखा लॅटिन अमेरिकन लेखक आहे, त्याची 2666 नावाची कादंबरी आहे. एवढा मोठा ठोकळा आहे तो आणि त्याच्यामधून तो मेक्सिकन लोकांचं जगणं तर आहेच, पण त्या व्यतिरिक्त म्हणजे मर्डर मिस्ट्रीचा फॉर्म वापरून काहीतरी वेगळ्या गोष्टी सांगायच्या. म्हणजे एकीकडे लोकप्रिय साहित्याचा वापर करायचा आणि दुसरीकडून त्यातून काही गंभीर गोष्टी सांगायच्या. हा जो एक ब्लेंड केलेला आहे तो आपल्याला या सगळ्या लेखकांच्या नवीन, ज्याला म्हणूया की जे पोस्ट 90s मधले लेखक आहेत आणि त्याच्या पुढचे लेखक आहेत, त्यांनी मोठ्या प्रमाणावर याचा वापर केलेला आहे. तर रॉबर्तो बोलानो हा लेखक, त्याचं सगळंच साहित्य मला असं वाटतं की ते रेकमेंडेड आहे, ते वाचलं पाहिजे. मार्खेज जो आहे, गॅब्रियल गार्सिया मार्खेज, हा सुद्धा लेखक मला प्रचंड आवडतो. खास करून त्याची love in the time of cholera ही जी कादंबरी आहे, ती कादंबरी मला विशेषत्वाने रेकमेंड करायची वाटते. म्हणजे त्याच्या बऱ्याच कादंबऱ्या नोबेल मिळाली, ती कादंबरीसुद्धा चांगलीच आहे आणि त्याचासुद्धा काय म्हणूया शिफारस बऱ्याच जण करतात. पण love in the time of cholera मला विशेष वाटतं. थोडं नॉन फिक्शनच्या ह्याच्यात जर बोलायचं तर पपायरस नावाचं एक पुस्तक आहे, स्पॅनिश लेखिका आहे आणि तिने पुस्तकांची उत्क्रांती कशी झाली याच्यावरचं तिचं साधारण एक 400-450 पानांचं पुस्तक आहे आणि ते एक अप्रतिम असं पुस्तक आहे. हे पुस्तकं कशी बदलत गेली, कसे उत्क्रांत होत गेली, किंवा प्राचीन काळामध्ये लेखिका कुठल्या होत्या, त्यांचे काय तुकडे आत्ता राहिले, त्यावरून आपल्याला काय दिसतं, अशा खूप इंटरेस्टिंग गोष्टी या पुस्तकामध्ये तिने सांगितल्या आहेत. आणखीन एक नॉन फिक्शनचं पुस्तक मला, खरं तर ते नॉन फिक्शन का फिक्शन असा एक प्रश्न आहे, इझाबेल विल्कर्सन नावाची लेखिका आहे, the warmth of the other suns नावाचं ते पुस्तक आहे. हे पुस्तक मला असं वाटतं की कुठल्याही लेखकाला किंवा अगदी वाचकाला सुद्धा एक कसं पुस्तक लिहावं याचा वस्तुपाठ म्हणून त्याचं उदाहरण मला द्यायला आवडेल. इझाबेल विल्कर्सन ही कृष्णवर्णीय लेखिका आहे आणि साधारणतः पहिलं महायुद्ध म्हणजे 1915 ते 1960 या काळामध्ये अमेरिकेमध्ये, म्हणजे USAमध्ये, अमेरिका खंड नाही, USAमध्ये दक्षिणेकडून उत्तरेकडे अनेक कृष्णवर्णीय लोकांचं स्थलांतर झालं. आणि त्याचं मुख्य कारण होतं की वर्णद्वेष, तिकडे मिळणारी हलाखीची वागणूक आणि होणारं शोषण यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर म्हणजे काही लाखांमध्ये कृष्णवर्णीय उत्तरेकडे, की जिथे मोकळीक होती, जिथे कायदा आणि सुव्यवस्था जास्त चांगली होती, अशा सगळ्या राज्यांमध्ये आणि शहरांमध्ये आले. तर या स्थलांतराचा वेध ते पुस्तक घेतं. जे कृष्णवर्णीयांचं काही मुद्दे आहेत तेच काहीसे आपल्या इथे सुद्धा लागू होतात. त्यामुळे मला असं वाटतं की हे पुस्तक या कारणासाठी वाचलं पाहिजे आणि त्या धर्तीवरचं पुस्तक आपल्याला सुद्धा काही इथे करता आलं तर त्याचा तसा प्रयत्न केला पाहिजे. नॉन फिक्शनमध्ये ही तीन पुस्तकं झाली आणि मला आणखीन एवढ्यात वाचलेल्यांपैकी ॲटॉमिक हॅबिट्स नावाचं जे पुस्तक आहे ते खूप जगभरात गाजलं आणि त्याचं खूप लोकांनी रेकमेंड करतात, अजूनही करतात. तर ते लोकप्रिय आहे म्हणून नाही, पण त्याच्यातल्या काही काही गोष्टी मला असं वाटतं की खूप चांगल्या आहेत आणि ते सुद्धा एकदा तरी वाचलं पाहिजे. म्हणजे असं खरं सांगायचं तर खूप वेगवेगळी पुस्तकं वेगवेगळ्या टप्प्यावर आपल्याला आवडत असतात आणि आपल्याला ती रेकमेंड करावीशी वाटत असतात किंवा कधी ती त्या टप्प्यावर आवडतात आणि नंतर आवडत नाही, दुसरं कुठलं तरी आवडतं. अशी अनेक पुस्तकं अनेक लेखक सांगता येतील. म्हणजे गेल्या काही दिवसांमध्ये मी डेव्हिड अल बहारी नावाचा सर्बियन लेखक आहे किंवा झोरान झिवकोविच नावाचा सर्बियनच लेखक आहे, या दोन लेखकांची पुस्तकं वाचून वाचून माझ्यावर भरपूर प्रभाव पडला किंवा मला खूप ती आवडली. झोरान झिवकोविच हा जगभरात फॅन्टसी हा प्रकार एक्सप्लोअर करणारा महत्त्वाचा लेखक समजला जातो आणि त्यांनी खूप वेगवेगळ्या प्रकारे फॅन्टसी आणि पुस्तकांचं जग किंवा एक्झिस्टन्शियलिझम या गोष्टी एक्सप्लोअर केल्या आहेत आणि आपल्या कथांमधून, आपल्या कादंबऱ्यांमधून मांडल्या आहेत. तर तो मला महत्त्वाचा लेखक वाटतो. डेव्हिड अल बहारीसुद्धा एक महत्त्वाचा लेखक वाटतो. मुराकामी एका वयामध्ये एका टप्प्यावर मी प्रचंड वाचला आणि त्याची पुस्तकंसुद्धा जरूर वाचली पाहिजेत. खास करून काफ्का ऑन the शोर ही त्याची कादंबरी आहे, ती आवर्जून वाचली पाहिजे असं मला वाटतं. पण त्याचं एवढ्यात मी एक पुस्तक वाचलं होतं, नॉवेलिस्ट ॲज अ वोकेशन नावाचं. तर त्याच्यामध्ये त्यांनी नॉव्हेलिस्ट काय असतो, कादंबरीकार म्हणजे काय असतो, तो कसा शोध घेतो, त्याचं रोजचं आयुष्य कसं असतं, किंवा तुम्हाला जर नॉव्हेलिस्ट म्हणून दीर्घकाळ काम करायचं असेल तर काय केलं पाहिजे, असं इतकं साधे निबंध आहेत ते आणि इतके साध्या साध्या गोष्टींमधून तो आपल्याला काय म्हणूया इन्साइट्स, मर्मदृष्टी देतो की आपण काय करू शकतो. तसं हे जे पुस्तक आहे ते सुद्धा मी रेकमेंड करेन. बालसाहित्यामध्ये मला आवर्जून माधुरी पुरंदरेंची पुस्तकं जी आहेत ती इथे रेकमेंड करावीशी वाटतील. जे कोणी पालक ऐकत असतील त्यांनी आपल्या मुलांना द्यावी, स्वतःसुद्धा ती पुस्तकं बघावीत. म्हणजे त्यांनी लिहिलेल्या गोष्टी तर आहेच, पण लिहावे नेटकेसारखं अशी दोन लिहावे नेटके चे जे दोन त्यांनी खंड तयार केलेले आहेत मराठी भाषेबद्दलचे, ते आवर्जून आपल्या मुलांच्या हाती द्यावेत, आपण सुद्धा बघावेत असे आहेत. याशिवाय कुल्फी सारखा खूप सुंदर अंक मुलांसाठी निघतो, किशोरचा खूप चांगला अंक मुलांसाठी निघतो किंवा हिंदीमध्ये प्लुटो, सायकल यासारखे अंक निघतात. तर ते सुद्धा आपण सबस्क्राईब करू शकता आणि आपल्या मुलांना आणि स्वतःसुद्धा वाचू शकता. या व्यतिरिक्त मराठीमधले काही लेखक गेल्या 20-25 वर्षांमध्ये जे लिहिते झालेले आहेत त्यांची पुस्तकं मला असं वाटतं आपण वाचली पाहिजेत आणि ती मी त्यातले काही लेखक रेकमेंड करेन. मनस्विनी लता रवींद्र आहे, तिची नाटकं, ती ज्या कथा लिहिते त्या मला असं वाटतं खूप महत्त्वाच्या आहेत, खूप वेगळ्या आयाम एक त्या मांडतात. ऋषिकेश गुप्ते ची पुस्तकं आहेत, तो सुद्धा भयगूढ या अँगलनेच आपलं कथाविश्व उभारतो, पण त्याच्या बऱ्यापैकी पलीकडे किंवा बरंच पलीकडे तो जातो. तो एक फक्त रंग त्याचा भयगूढतेचा असतो, पण तो मानवी जगण्याचे विविध कंगोरे, भीती या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्याचा कुठेतरी एक्सप्लोअर करतो. स्वप्नील चव्हाण नावाचा एक लेखक आहे, त्याचं रज्जूत मज्जा नावाचा कथासंग्रह आहे, तो सुद्धा अत्यंत ताजा दमाचा, अत्यंत नवीन प्रतिमा सृष्टी असलेला अशा त्या कथा आहेत. याशिवाय अलीकडे वाचलेल्यांमध्ये गणेश मतकरीच्या कथा मला आवडतात. सगळ्यात महत्त्वाचं नाव ज्याच्यामुळे मला असं वाटतं की अनेक पुस्तकं मला स्वतःला सुद्धा कळली आणि तो स्वतः खूप वाचतो, म्हणजे निखिलेश चित्रे. निखिलेश चित्रे स्वतः त्याची आडवाटेची पुस्तकं नावाचं पुस्तक आहे, जे बुक्स ऑन the books या कॅटेगरीमध्ये ढोबळमानाने टाकता येईल. त्यामुळे आडवाटेची पुस्तकं हे मस्ट रीड आहे. त्याचबरोबर नितीन रिंढे यांचं लीळा पुस्तकांच्या आणि पासोडी ही दोन पुस्तकं सुद्धा याच कॅटेगरीतली बुक्स ऑन the बुक्समधलीच आहेत, ती सुद्धा मला असं वाटतं खूप महत्त्वाची आहेत आणि त्यातून सुद्धा अनेक लेखक मला स्वतःला कळलेत आणि ती सुद्धा मी रेकमेंड करीन. निखिलेशचं gogle lavlela ghoda नावाचं कथासंग्रहांचं पुस्तक आहे, ते सुद्धा मला असं वाटतं की आपण वाचलं पाहिजे. त्यातून निखिलेशने खूप वेगळ्या प्रकारचं प्रतिमा विश्व आणि वेगळ्या प्रकारची कथा लिहिलेली आहे. पंकज भोसले नावाचा लेखक आहे, त्याचीसुद्धा 3 पुस्तकं पैकी विश्वामित्र सिंड्रोम हे त्याचं पहिलं पुस्तक आहे, ते मी जास्त करून रेकमेंड करीन. अशी अनेक पुस्तकं रेकमेंड करता येतील. आज काही यातली मी केली, कदाचित परत संधी मिळाली तर आणखीनसुद्धा काही पुस्तकं रेकमेंड करायला आवडतील. बोलभिडूचे मी मनापासून आभार मानतो की त्यांनी मला पुस्तकांबद्दल बोलायला आज इथे आमंत्रित केलं. तुम्हाला मी रेकमेंड केलेली पुस्तकं कशी वाटली ती वाचून जरूर कळवा. तुम्हाला जी कुठली पुस्तकं आवडतात तीसुद्धा तुम्ही रेकमेंड करू शकता, सांगू शकता. पुस्तकांवरती कायम बोलत राहिलं पाहिजे असं मला वाटतं. मग ते तुम्ही टीका केलीत, तुम्हाला जे खटकलं, नाही आवडलं ते जरी लिहिलं तरीसुद्धा चालेल, पण पुस्तकांबद्दल बोलत राहिलं पाहिजे. हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही नक्की सांगा आणि बोल भिडूला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.